वागळे इस्टेट परिसरातील हनुमान नगर त्याचप्रमाणे इंदिरानगर येथील कब्रस्तान परिसरामध्ये एक बिबट्या गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वावरतो आहे. बिबट्याच्या या वावरामुळे स्थानिक नागरिकांमध्ये मात्र काहीसं भीतीचं वातावरण आहे. वन विभागाने या बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशा प्रकारची मागणी या ठिकाणचे माजी नगरसेवक आणि शिवसेना नेते श्री एकनाथ भोईर यांनी वनविभागाकडे केली आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने या ठिकाणी बिबट्याचा वावर दिसून येतो आहे. एक कुत्रा देखील बिबट्याने उचलून नेल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी विशेषतः मध्यमवर्गीय वस्ती आहे, त्यामुळे शौचालयासाठी पहाटे आणि रात्रीच्या वेळी देखील नागरिक घराच्या बाहेर पडत असतात. अशा वेळेस बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांचं जीवित धोक्यात येऊ शकतं असं देखील या निमित्ताने श्री एकनाथ भोईर यांनी वनविभागाच्या निदर्शनास आणून दिलं आहे. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि ठाणे शहराचा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या लगतचा भाग या ठिकाणी मानव आणि बिबट्याचा संघर्ष दिसून आलेला आहे. असं जरी असलं तरी गेल्या काही वर्षांमध्ये संरक्षक भिंतीमुळे बिबटे मानवी वस्तीमध्ये येण्याचं प्रमाण कमी झालं आहे. मात्र आता पुन्हा एकदा बिबट्याने दर्शन दिल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये काळजीचं, भीतीचं वातावरण आहे. वनविभागाशी या संदर्भात श्री एकनाथ भोईर यांनी संपर्क साधून लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशा प्रकारची मागणी केली आहे.
वन विभागाला आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. माननीय आपले संजय गांधी उद्यान वनक्षेत्र यांचे जे वनक्षेत्रपाल आहेत सुरोशे साहेब, ते ॲक्च्युली या ठिकाणी आता नाही आहेत, ते बोरिवलीला मिटिंगसाठी गेलेले आहेत. मी निवेदन त्यांच्या असिस्टंटकडे सादर केलेलं आहे, परंतु लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे. त्या हनुमान नगर, इंदिरानगर त्या परिसरामध्ये कब्रस्तान जो आमचा आहे त्या परिसरामध्ये परवाच्या दिवशी एक कुत्र्यावर अटॅक केला, कुत्रा घेऊन गेला. काल परत आला आणि कालही त्या परिसरात तो फिरत वावरत होता. ही स्लम एरिया आमची असल्यामुळे त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय सुद्धा आहेत. स सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी शौचालयासाठी रात्री अपरात्री त्या ठिकाणी महिला भगिनी असू दे, लहान मुलं असू द्या या पुरुष असू द्या, त्या ठिकाणी शौचालयासाठी बाहेर पडतात. त्यामुळे त्या परिसरातल्या नागरिकांना अतिशय आपल्या जीवाची भीती निर्माण झालेली आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी नागरिक आणि माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली, घराच्या बाहेर लोक निघायला मागत नाहीये, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही येऊन आज निवेदन सादर केलेलं आहे आणि लवकरात लवकर त्या चित्ता जो आहे त्याच्यावर तातडीने हे करून त्याला ताब्यात घेऊन आणि इतर ठिकाणी त्याला हे करण्यात यावं, याचा त्याचा काहीतरी बंदोबस्त करण्यात यावा, अशा प्रकारची सूचना आम्ही दिलेली आहे.